आज संघटन पर्व आपलं जे काही काम आपल्याला दिलेलं आहे गेल्या 6 महिन्यापासून, अगदी मोदीजीपासून, आपल्या अमित शहा साहेबांपासून, राष्ट्रीय अध्यक्षापासून, देवेंद्रजी फडणवीसांपासून, चंद्रशेखर बावनकुळेंपासून, प्रभारी रवींद्र चव्हाण साहेबांपासून या सगळ्या बैठका, मिटिंगा आणि 6 महिन्यांपासून गांभीर्यानं हा सगळा विषय चालू आहे. आणि देशभरामध्ये महाराष्ट्रानं जे काही काम केलेलं आहे, प्राथमिक सदस्य नोंदणी असेल, सक्रिय सभासद नोंदणी असेल किंवा बूथ समिती असतील, तीनच कामं पडलेली आपल्याला. एक, प्राथमिक सदस्य आपल्याला दिलेलं टार्गेट पूर्ण करणे. 2, सक्रिय सभासदांचं जे काही आपल्याला दिलेलं टार्गेट आहे ते पूर्ण करणं. आणि 3, आपल्या प्रत्येक वार्डातल्या समित्या गठीत करणं. समिती गठीत करत असताना आपल्याला जे काही नियम निकष पक्षाने ठरवून दिले त्याच्यात महिला असावी, SC ST किंवा बीजेपी जे जे काही आपल्याला पक्षानं दिलेला डाटा आहे त्याप्रमाणे ह्या सगळ्या समित्या वेळेत गठीत करणं, सक्रिय सभासद आपल्याला दिलेलं टार्गेट पूर्ण करणं आणि भारतीय पक्षाच्या नवीन नवीन नेतृत्वाला पक्षामध्ये संधी देणं. पूर्ण राज्यभरामध्ये गेल्या 6 महिन्यापासून एवढ्या बैठकी, एवढ्या मिटिंगा, एवढ्या कार्यशाळा, या सगळ्या विषयावर झालेली चर्चा आणि यातून आपण 1.5 कोटीपर्यंत सभासद नोंदणी करू शकलो. संभाजीनगर शहरामध्ये हे काही आपलं काम चालू आहे, थोडी वाढवावी लागेल, सक्रिय सभासदांचे टार्गेट पूर्ण करावं लागेल, बूथ समित्या पूर्ण कराव्या लागतील. आणि आता आपल्याला जे काही कार्यक्रम दिलेले आहेत हे कार्यक्रम मग रामनवमी असेल, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, पक्षाचा जो काही वर्धापन दिवस आहे तो साजरा करणं असेल, आणि हे सगळे कार्यक्रम आणि पक्षाचा जो काही हा संपूर्ण डेटा तयार करून केंद्रीय कार्यालयाला माहिती देणं, करून ही सगळी पक्ष सरकारची कामगिरी गावातल्या झोपड्यातल्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत आपलं सगळं पक्षाचं धोरण किंवा पक्षाचं काम किंवा केंद्र आणि राज्य काही योजना ह्या घराघरापर्यंत नेण्यासाठी हा सगळा डेटा आता तयार झालेला आहे.
थोडंफार आपलं काम जे काही बाकी आहे त्याला थोडी गती ठेवावी लागेल. वारंवार बैठका, मिटिंगा आणि त्यातून पक्ष उभा राहतो, पक्षाचं नेतृत्व तयार होतं आणि त्यामुळे नवीन नवीन कार्यकर्त्यांना आपल्या पक्षामध्ये मंडळाध्यक्षाची किंवा तालुका अध्यक्षाची संधी मिळते, जिल्हा अध्यक्षांची संधी मिळते. या पक्षामध्ये मी पहिल्यांदा, आपल्याला माहित असेल बऱ्याच जणांना, की मी लोणीचा शाखा अध्यक्ष झालो होतो. कुठली खरी आम्ही आमच्याकडं लोणीची शाखा करायला आली होती आणि माझ्या गावात 15 वर्ष खासदार होते काँग्रेसचे, 5 वर्ष आमदार होते. मी शाखा अध्यक्ष झालो, गावाचा सरपंच झालो, मला मंत्रिपदापर्यंत संधी मिळाली. इथेही आज संभाजीनगरमध्ये बघा कोटी मंत्री आहेत, इकडं संजय गेले आमदार झाले, किरण पाटील जवळजवळ गेले होते जवळपास आमदार व्हायचे, तर थोडी संधी होती. मी सुद्धा तीनदा पडलो, 5 वेळा निवडून आलो. त्याच्यामुळं पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आपल्या सर्वांचं योगदान आवश्यक आहे. आपण चांगलं काम केलेलं आहे. संभाजीनगर असो, मराठवाडा असो, सभासद प्राथमिक सदस्य नोंदणी असो, सक्रिय सभासदाचं काम असो, आता बूथ रचनेचं काम आहे आणि एकूणच मराठवाड्याचं काम समाधानकारक झालेलं आहे. आपल्या राज्य पातळीवरच्या नेतृत्वानं आता 2 कोटीपर्यंत आपल्याला प्राथमिक सदस्य केलेला आहे.